नमस्कार, मी Prashant Krishna More. मी येरवडा भागामध्ये सामाजिक कार्यकर्ता म्हणून काम करतो आणि भारतीय जनता पार्टीचा उपाध्यक्ष या नात्याने मी छत्रपती शिवाजीनगर मतदारसंघामध्ये आमदार सिद्धार्थ शिरोळे यांच्या मार्गदर्शनाखाली काम करतोय. आणि ते काम करत असताना या ठिकाणी आता विधानसभा आपल्या विधानसभेच्या ज्या निवडणुका झाल्या त्या विधानसभेच्या निवडणुकीत आपल्या पक्षाला देखील घवघवीत असं यश मिळालं. परंतु मध्यंतरीच्या काळामध्ये पक्षप्रवेश ज्या ठिकाणी झाले आणि त्या पक्षप्रवेशामध्ये ज्यांच्या विरोधात आम्ही गेले चार वर्ष आहोत ते देखील त्या पक्षामध्ये आले आणि त्यांच्या त्रासाला कंटाळून आम्ही पक्ष सोडला होता आणि आम्ही भारतीय जनता पार्टीमध्ये जॉईन झालो. आणि त्या ठिकाणी ते आल्यानंतर पुन्हा तेच वातावरण होणार, त्यामुळे आम्ही त्यांचं काम न करण्याचा निर्णय घेतला होता आणि त्यांचं काम न केल्यामुळे निवडणूक संपल्यानंतर त्यांचा पराभव झाला आणि त्या पराभवामुळे त्यांनी त्या गोष्टी डोक्यात ठेवल्या आणि माझ्यासारख्या कार्यकर्त्यावरती Bhayad Halla केला. त्या भयाड हल्ल्यामध्ये त्यांची स्वतःची सख्खी वहिनी होती आणि त्याच्यानंतर त्यांचा एक पर्सनल ड्रायव्हर आणि त्या ड्रायव्हरचा कोणतरी मेवणा असे दोघं तिघांनी मिळून आम्हाला गाठून त्या ठिकाणी मारहाण केलेली आहे. तर या निमित्तानं मी आज खासदार अभियानला आलो आणि त्या सर्व गोष्टीचा संदर्भ मी आमदार खासदार मुरलीधर अण्णांना दिलेला आहे. याच्यावरती योग्य अशी कारवाई होईल अशी मी मागणी करतो आणि या ठिकाणी थांबतो. जय महाराष्ट्र.
अ, मुरलीधर अण्णा म्हणून यांच्याकडे तुम्ही मागणी केल्यानंतर तुम्हाला काय रिप्लाय आला, काय म्हणले?
अण्णा बोलले की मी या स्वतः या विषयाकडे स्वतः लक्ष घालतो गांभीर्याने आणि करून घेतो मी काय काय करायचं.
तुम्हाला काय शिवीगाळ केली किंवा काय सांगतात, म्हणजे नेमकं तो घटनाक्रम कसा होता त्या दिवशी, जे काय तुम्हाला कधी झालं, काय झालं त्या?
मुळात निवडणूक संपल्यानंतर दोन तीन दिवस त्यांचा वॉचच होता माझ्यावरती की ह्याला मारायचं, याच्यामुळे आपला पराभव झाला, यांच्या टीममुळे पराभव झालाय. या अनुषंगाने ते ट्रॅप लावूनच होते. Sanjay भोसलेंचा पर्सनल एक ड्रायव्हर आहे आणि त्याच्यासोबत असणारा अजून एक त्याचा मेवणा आहे. तर ते लोक आणि Sanjay Bhosale यांची वहिनी शर्मिला भोसले या देखील त्या ठिकाणी ट्रॅप लावूनच होत्या आम्हाला की हा कुठे एकट्यात भेटला की याला मारायचं. आणि त्या अनुषंगाने त्या लोकांनी मी ज्यावेळेस कामावर जाण्यासाठी माझा डबा घेण्यासाठी मी घरी चाललो होतो तर त्यावेळेस त्यांनी मला गाठलं आणि कुठली बतावणी न करता डायरेक्ट मारायला सुरुवात केली. आणि ते मारताना माझ्या तोंडावर एक मोठा मुक्का मारला, त्यावर रक्तस्राव व्हायला लागला. त्यानंतर मला घासत घासत Sanjay Bhosale यांच्या निवासस्थानापर्यंत नेण्यात आलं आणि त्यानंतर तिकडे देखील मला धक्काबुक्की मारण्यात आली. तू आण काठी आण लाठी आण, याला मारूनच टाकायचा, घोडा आण घोडा आण, याला मारूनच टाकायचा. मी माझा जीव वाचवण्यासाठी एक बाजूच्या खोलीमध्ये जाऊन लपलो, कडी लावून घेतली. मग माझ्या सर्व सहकाऱ्यांना फोन केला, पोलिसांना फोन केला आणि त्यानंतर मग माझी तिकडनं माझी सुटका झाली. अन्यथा माझा नक्की जीव गेला असता. याच्यावरती प्रशासनाने देखील गांभीर्याने लक्ष घालावं. असे गुंडगी प्रवृत्तीचे जर जे लोक गुंडगिरी प्रवृत्तीची लोक जे कॉर्पोरेटर असतील किंवा सामाजिक कार्यकर्ते पाळत असतील तर अशा लोकांना कुठेतरी वचक बसला पाहिजे. या यामुळे पक्षाचं देखील नाव हे खराब होतं. त्यामुळे पक्षाने योग्य ती या विषयावरती गांभीर्याने लक्ष घालावं आणि कारवाई करावी. धन्यवाद.
कोण कोण म्हणत होतं घोडा आणा?
त्याची वहिनी जी आहे ती म्हणत होती की आण घोडा आणा, त्याला मारूनच टाकू.
बरं, आता काय पुढं काय मागणी आहे तुमची?
अ, मागणी अशी आहे की असे आयात झालेले नगरसेवकसाठी आपण पद आपण देतो. ज्यावेळेस एखाद्याला कुणाला आपण जेव्हा पक्षामध्ये घेतो त्यावेळेस तिकडच्या कार्यकर्त्यांना देखील आपण विश्वासात घेतलं पाहिजे. विश्वासात न घेता ज्यावेळेस तुम्ही दुसऱ्यांना तिकीट देता आणि तिथं काम करणारा कार्यकर्ता जेव्हा अशाच पद्धतीने मरत राहणार का आणि आयात झालेल्या उमेदवाराचेच प्रत्येकाने कामं करायचेत का? तर त्याच्यामुळे कुठे ना कुठे या गोष्टी वचक बसावा एवढंच आम्हाला या ठिकाणी वाटतंय.
हीच बाजू तुम्ही अण्णांकडे मांडली.
मागणी अण्णांकडे तीच आहे की अण्णा हे जे माझ्यावरती जो अन्याय झालेला आहे आणि एवढा अन्याय होऊन सुद्धा माझ्यावरतीच क्रॉस कंप्लेंट करण्यासाठी माजी नगरसेवक दबाव टाकतायत, तर हे कुठे ना कुठेतरी आज आम्हाला वाईट वाटतं की आज एवढा वर्ष वीस वर्ष आपण या काम कार्यामध्ये काम करतोय आणि आपल्यावरती ही प्रसंग आल्यामुळे अतिशय सगळी लोक देखील चिडून आहेत आणि याच्यावरती योग्य ती कारवाई अण्णा करतील अशी अपेक्षा बाळगतो आणि थांबतो. जय हिंद, जय महाराष्ट्र.